केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल नवी दिल्लीत युवा विनिमय कार्यक्रम वतन को जानो या कार्यक्रमाअंतर्गत जम्मू काश्मीरमधील तरुण आणि मुलांशी संवाद साधला. नवी दिल्लीच्या दौऱ्यावर असलेल्या एकूण अडीचशे मुलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या काळात गेल्या दहा वर्षात जम्मू काश्मीरचा कायापालट झाला आहे, असं शहा यांनी यावेळी संवाद साधताना सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये रस्ते, रेल्वे आणि विमानतळ विस्तार यासारख्या पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी अभूतपूर्व काम झालं आहे, असं सांगत जम्मू काश्मीरमध्ये नवीन विद्यापीठं, I I am आणि एम्स उघडण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. जम्मू काश्मीरमधील अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करून मोदी सरकारनं संपूर्ण देशाला एकत्र केलं असून आता काश्मीरच्या नागरिकांना इतर कोणत्याही राज्यातील नागरिकांप्रमाणेच अधिकार आहेत, असं शहा यांनी अधोरेखित केलं. शांतता प्रत्येकासाठी सर्वात महत्त्वाची आहे आणि मोदी सरकारच्या काळात जम्मू काश्मीरमध्ये शांतता आणि विकास झाला आहे. गेल्या दहा वर्षात जम्मू काश्मीरमध्ये दगडफेक, बॉम्बस्फोट आणि दहशतवाद संपुष्टात आला आहे आणि या प्रदेशात विकासाला नवी गती मिळाली आहे, असं अमित शहा यांनी अधोरेखित केलं.